गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. अरे ते बाहेर आले आले आले. चलो सुरेश सेठ. सावरकरांचा, भारत माता की, अखंड हिंदू राष्ट्र, अखंड हिंदू राष्ट्र.
भारत माता की जय.
वीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वंदे मातरम.
मातरम. सावरकरांच्या स्वातंत्र्यासाठीच्या आहुतीची खरी किंमत आजच्या 2014 नंतरच्या पर्वामध्ये आपल्याला कळते. आपल्या पूर्वजांनी पूर्वी सावरकरांचं नाव घेणं हे सुद्धा खूप त्रासदायक होत होतं. त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या कलमाखाली, आजच सकाळी आम्हाला कळालं की एक सायकल यात्रा काढली होती, त्यावेळेस सुद्धा 8 दिवसाची शिक्षा त्यावेळेस लोकांना झालेली होती. त्यामध्ये महाराज साहेब होते आमच्याबरोबर. सकाळी आम्ही जेव्हा पुष्पगुच्छ आणि हार अर्पण केला सावरकरांच्या प्रतिमेला त्यावेळेस. तर आजच्या काळामध्ये सावरकरांचे विचार आणि सावरकरांनी देशासाठी केलेलं अतिशय प्रचंड फॅमिलीचा त्याग करून देशाच्या स्वातंत्र्यासाठी केलेली एवढी मोठी कुर्बानी म्हणता येईल, ही कोणत्याच बाकीच्या स्वातंत्र्य याच्याशी कंपॅरिझन करू शकत नाही अशा पद्धतीची आहे. आणि आजच्या तरुणाईला, आजच्या या समाजाला मार्गदर्शक ठरणारी आहे. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने दिलेलं आपलं स्वातंत्र्य आजच्या पिढीने टिकवावं आणि आपल्या देशाला अजून समर्थ आणि ताकदवान बनवावं अशीच मनापासून माझी इच्छा आहे. आणि या पद्धतीने आम्ही कार्यरत राहू. पूर्ण समाज, पूर्ण हिंदुत्ववादी संघटना. वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. त्यानंतर आकाश भाऊ फडे यांनी, शिवप्रतिष्ठान अध्यक्ष जळगाव जिल्हा, यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द सांगून आपले मनोगत व्यक्त करावे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. स्वर्गीय विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही आम्ही आपण आज तिथीप्रमाणे होणाऱ्या या जयंतीनिमित्त तुम्ही आम्ही आपण आज सगळेजण जमलेलो आहोत. बघायला गेलं तर कडवट कडवटपणा जो या सगळ्या हिंदू समाजामध्ये ज्यांनी ठासून भरला या देशाच्या स्वातंत्र्यासाठीचा किंवा देश स्वतंत्र व्हावा यासाठी अनेक तरुण पिढी ज्या सावरकरांनी तयार केली ती तुम्ही आम्ही आपण त्या इतिहासामध्ये अभ्यासू शकतो, बघू शकतो. पण दुर्दैवच म्हणावं लागेल की सध्याच्या तरुण पिढीला पडलेला हा जो काही विसर आहे सावरकरांचा तो फार खेददायक आहे किंवा फार त्रासदायक आहे. येणाऱ्या पुढच्या पिढीने स्वातंत्र्यवीर सावरकर हे नुसतं फक्त सिनेमा, नाटक किंवा पुस्तकांच्या माध्यमातून न अभ्यासता प्रत्यक्ष रूपी त्यांचे विचार तुम्ही आम्ही आपण अंमलात आणून स्वातंत्र्यवीर सावरकर ज्या पद्धतीने जगले किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं या देशासाठी त्याग केलेला आहे त्या त्यागाचं स्मरण या सगळ्या हिंदू समाजाने नवे नवे तर सगळ्या भारतवासियांनीच किमान विचार केला पाहिजे किंवा स्मरलं तरी पाहिजे. किमान त्यांच्या या जन्मदिनी नाहीतर नाही तर पुण्यतिथी दिनी निमित्त तरी का होईना तरी तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी किमान त्यांना स्मरणात किंवा चित्तात तरी ठेवलं पाहिजे. पण तो योग लवकरात लवकरच पुढे येईलच. पण असो, तुम्ही आम्ही आपण या सर्व त्यांच्या या जन्मदिनानिमित्त आपण आज सगळेजण जमलेलो आहोत. त्या सगळ्यांसाठी सगळ्यांना परत पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने व सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने या भारत देशासाठी सगळ्यांनी कार्यरत व्हावं व सर्वात लवकरात लवकर आपला देश परत पुन्हा त्यांच्या विचारांचा घडावा यासाठी आपण प्रयत्नशील राहूया.
त्यानंतर मी अखिल भारत हिंदू महासभेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक मंत्री श्री नारायणजी अग्रवाल यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगून मनोगत व्यक्त करावे.
जय हिंदुराष्ट्र. आज आपण सर्व हिंदू अभिमानी राष्ट्रप्रेमी वीर सावरकरजी यांच्या 141व्या जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत.
वीर सावरकर यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आपले शब्द अपूर्ण पडतील. काही काही गोष्टींचं वर्णन करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या गोष्टींचं प्रमाण सोबत घ्यावं लागतं. सावरकर हे किती प्रखर देशभक्त होते हे सिद्ध करण्यासाठी आपण आपल्यावर त्यावेळेला राज्य करणाऱ्या इंग्रजांनी त्यांना जी दोन काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली याच्यावरून घेऊ. सावरकर त्यांना त्यांच्या दृष्टीने किती खतरनाक आणि जहाल वाटले हे आपल्या लक्षात येईल. त्यांनी वीर सावरकरांना दोन जन्मठेपेच्या शिक्षा सुनावलेल्या होत्या. त्यांच्या दृष्टीने हा माणूस इतका खतरनाक होता, म्हणजेच हा माणूस इतका देशप्रेमी होता, या अर्थाने आपल्याला हा संदर्भ घ्यायचा आहे. दुर्दैवाने इंग्रजांच्या हस्तकांना, इंग्रजांनी ज्यांना वाढवलं, या देशामध्ये ज्यांना त्यांनी पोसलं आणि आपले गुलाम ठेवलं, त्या हस्तकांना हा सावरकर बोचला तर वाईट काय? आज या गुलामांच्या एक पिढीतला प्रतिनिधी मोठ्याने म्हणतो, मी माफीवीर नाही, मी सावरकर नाही. अरे हरामखोर, तुझ्या आजोबाचं नाव नाही लावू शकत, इतका तू खालच्या स्तराचा आहे, तुला लायकीच नाही सावरकरांचं नाव घ्यायची. मित्रांनो, सावरकर हे एक ज्वलंत व्यक्तिमत्व होतं. प्रकाशनानंतर पुस्तकावर बंदी घातली हे तर आपण खूप ऐकलेलं आहे, पण सावरकरांनी लिहिलेल्या पुस्तकांवर इंग्रजांनी प्रकाशन पूर्व बंदी घातलेली आहे. 1857च्या बंडावर सावरकरांनी जे पुस्तक लिहिलं होतं त्याच्यावर इंग्रजांनी प्रकाशनाच्या आधी बंदी घातलेली आहे. म्हणजे हा माणूस किती प्रचंड प्रखर होता आणि इंग्रजांना हा किती टोचत होता हे यावरून दिसून येतं. आता मी जास्त वेळ घेत नाही आणि माझ्या वाणीला विराम देतो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची 141वी जयंती साजरी करण्यासाठी आपण इथे उपस्थित झालेले आहे. ते वंदनीय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना विनम्र अभिवादन करून आजच्या जळगाव जिल्हा हिंदू महासभेच्या या मशाल रॅलीस आपण या ठिकाणी समारोपसाठी जमलेलो आहोत. आज सावरकरांचं हिंदुत्व हे किती प्रखर होतं हे सांगण्याची आपल्याला गरज नाही, कारण सावरकरांनी ज्या यातना भोगलेल्या आहेत त्या कुठल्याही क्रांतिकारकांची त्यांच्याबरोबर तुलना होऊ शकत नाही. असे एकमेव स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा विचार आपल्या देशाला पुढे नेणार आहे. मित्रांनो, अखंड हिंदू राष्ट्र करावं असं नथुराम गोडसेंची जी इच्छा होती त्या अनुषंगाने हिंदू महासभा ही सातत्याने प्रयत्न करीत आहे. बहुसंख्य स्वातंत्र्य काळात जे क्रांतिकारी झाले त्यांचे सर्व आदरणीय गुरु म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ओळख होती. मित्रांनो, 1915ला हिंदू महासभेची स्थापना करण्यामागचा जो उद्देश होता की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं की हिंदूंसाठी हिंदू हिताची राजकारण हे होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आपला हा हिंदुस्थान त्या दृष्टीने त्या दिशेने प्रगतशील होत आहे. मित्रांनो, समाजात कुठलीही जाती पात किंवा जाती भेद न करता सावरकरांनी प्रखर काम केलेलं आहे. त्यांचा पतित पावन मंदिराचं जर काम पाहिलं आपण तर जे बांधव होते, ज्यांना दर्शनापासून वंचित केलेलं होतं, त्यांच्यासाठी प्रवेशद्वार हे सावरकरांनी खुलं करून पतित पावन मंदिरात त्यांना प्रवेश दिलेला आहे. सावरकरांचं काम हे फार महान आहे, त्याची तुलना कुठल्याही देशभक्ता बरोबर होऊ शकत नाही. तरी आज आपण या ठिकाणी मशाल रॅलीच्या संदर्भात जो आपला 28 वर्षापासून सातत्याने आपण प्रयत्न करून मशाल रॅली काढतो, त्या अनुषंगाने या वर्षी सुद्धा सालाबादाप्रमाणे आपण या रॅलीचं आयोजन केलेलं होतं. त्यात जळगाव जिल्हा हिंदू महासभेच्या वतीने आपण हे सर्व सहभागी झाले, त्याबद्दल अखिल भारत हिंदू महासभा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. पोलीस प्रशासन, पत्रकार बंधू, पत्रकारांबद्दल एकच गोष्ट बोलू इच्छितो की आज सावरकरांचा एक छोटासा फोटो किंवा सावरकर जयंती असल्याबाबतचा उल्लेख पत्रकारांनी करायला पाहिजे होता, तो कुठल्याही वर्तमानपत्रातून झालेला नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. परंतु या नंतर देखील सावरकरांची दखल घ्यावी आणि त्या अनुषंगाने पत्रकारांनी सुद्धा सावरकर हे आपल्या देशाचे क्रांतिकारक आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे असं माझं या ठिकाणी परखड मत आहे. आणि दुसरा महत्वाचं की हिंदू राष्ट्र करण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांना आता येणारा काळ जर हिंदुत्वाचा असेल तर भारतरत्न देणे हे अत्यंत आवश्यक आहे. तरी आमची हिंदू महासभेची मागणी आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मरणोत्तर का होईना परंतु भारतरत्न द्यावं अशी मी इच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने आपले जे येणारा जो काळ आहे त्यांना आपण निवेदन देणार आहोत आणि त्या अनुषंगाने तेही पूर्तता करतील आणि हिंदू हिताची राजकारण ते करतील असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
इधर इधर जाओ ना, अरे अरे दो ना.
तर प्रज्ञाताई आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगून आपले मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज जयंती. जयोस्तुते जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे असं म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, त्यांनी अंदमानच्या जेलमध्ये अतिशय क्रूर अशा यातना भोगल्या. तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो आहे तर मी हिंदू म्हणूनच मरेन. ज्या यातना मला होत आहेत त्या यातना सहन करण्याची ताकद माझ्याजवळ आहे. आणि त्यांनी इतक्या दुःखद प्रसंगामध्ये सुद्धा स्वतःचा हिंदू धर्माचा त्याग त्यांनी केला नाही. अतिशय कठोर असे निर्णय त्यांनी घेतले प्रसंगी. त्यानंतर ज्यावेळी त्यांना त्यांच्या मुलाचं यशवंताचं निधन झालं त्यावेळेला त्यांना ज्यावेळेला भारतामध्ये येण्याची बंदी केली होती त्यावेळेला समुद्र तटावर आल्यावर त्यांना गीत सुचलं. ते म्हणजे आपण फक्त म्हणतो, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. म्हणजे अतिशय कठीण असे प्रसंग हो, भावाचं तब्येत बरी नाही, घरातल्या सगळ्याच पुरुषांना जेलमध्ये टाकलेलं आणि महिला घरामध्ये. त्यावेळी त्यांच्या वहिनीनं त्यांनी पत्र लिहिलं आणि सांगितलं की वहिनी तुम्ही भाग्यवान आहात की अशा घरात त्यांच्या पत्नीवर आणि वहिनींवर असा प्रसंग आला की त्यांना माधुकरी मागण्याची वेळ आली. नाशिकच्या काळाराम मंदिरात त्यांना राहावं लागलं. त्यावेळी सावरकर त्यांना म्हणाले की वहिनी, रामाच्या सहवासात तुम्ही राहता आहात, तुम्ही इतके भाग्यवान आहात की अशा घरात तुम्ही आहात की ज्या घरात देवाची देशाची सेवा होते आहे. आणि अशाही परिस्थितीत त्यांनी त्यांना बळ दिलं, हिंमत दिली. आणि ज्यावेळी मुलाचं निधन झालं त्यावेळी त्यांनी समुद्रात उडी टाकली आणि समुद्रालाच ते म्हणाले, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की मध्ये आपल्याला वंदन करण्यासाठी सगळ्यांनी इथे जमलेल्या सगळे आपले हिंदू महासभा, सगळे हिंदुत्वनिष्ठ आणि सावरकर प्रेमी यांना विनंती आहे की सगळ्यांनी आता वंदन करण्यासाठी मध्ये जायचंय. धन्यवाद.
दादा.